यंदा मकर संक्रांत पिवळ्या रंगावर हळद वापरावी का, सोन्याचे दागिने घालावेत का? मकर संक्रांती दिवशी या 3 वस्तू चुकूनही वापरू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांती पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर ही बाब सर्वांनाच माहिती असेल. त्यांना मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली कारणाने आपण हळद वापरावी का किंवा सोन्याचे दागिने घालावेत का? यावर्षी आपण मकर संक्रांतीला कोणत्या रंगाचे कपडे वापरावेत किंवा कोणत्या रंगाचे कपडे वापरू नयेत? यावर्षी संक्रांतीला आपण कोणत्या फुलांचा गजरा चुकून देखील वापरायचा नाही, शिवाय कोणता टिळा आपल्याला लावायचा नाही, या दिवशी काय खावे काय खाऊ नये, या दिवशी काय करावे, या दिवशी कोणते दागिने आपल्याला घालायचे नाहीत, कोणत्या रंगाच्या बांगड्या किंवा बांगड्या घालताना कोणते नियम पाळावेत, संक्रांत भोगी संपूर्ण अशी मकर संक्रांतीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या मनामध्ये कोणताही गैरसमज उरणार नाही. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या हिंदू भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रियांच्या शृंगाराला विशेष असे महत्त्व दिले गेले आहे. आपल्यावरचे कुंकू, गळ्यातले मंगळसूत्र, पायातली जोडवी, हातातल्या लाखेचा चुडा हे बाईच्या रूपात भर पाडणारं विशेष लेणं आहे. इंग्लिश नववर्षामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. हा सण पौष महिन्यामध्ये साजरा केला जातो. पौष महिन्यामध्ये जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा संक्रांतीचा सण साजरा केला जातो. ही एक देवी आहे आणि ही देवी दुसरी तिसरी कोणी नसून ही आई जगदंबेचं दुसरं रूप आहे. पण या देवीने मकर संक्रांतीच्या दिवशी शंकरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला, त्यामुळे या देवीला संक्रांती असे देखील म्हटले जाते. ही संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या वाहनावर बसून येत असते. तसे संक्रांती मातेच्या हातामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र देखील असते. ती वेगवेगळ्या रंगाची वस्त्र नेसून आत येते. तर म्हणजे जसे वर्ष बदलते की देवीच्या वस्त्राचा रंगसुद्धा बदलतो, वाहन बदलतं, शस्त्र बदलतं. म्हणजेच प्रत्येक वर्षी थोडाफार बदल हा संक्रांती देवीमध्ये होत असतो. प्रत्येक वर्षी संक्रांती देवी एक वेगळे रूप धारण करून येत असते. संक्रांती देवीची एक छोटीशी गोष्ट सांगायची झाली तर फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास देत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले आणि या संक्रांती देवीने शंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार केले आणि लोकांनी सुखी केले. म्हणून लोकांनी सर्वांनी शक्यतो या दिवशी तिने घातलेल्या रंगाचे वस्त्र परिधान करू नये असे सांगितले जाते. अशी त्यामागची छोटीशी धार्मिक कथा आहे. दरवर्षी पंचांगामध्ये संक्रांती देवीचे वर्णन केलेले असते. कोणत्या वाहनावरती संक्रांती देवी आलेली आहे, कोणत्या दिशेकडून आलेले आहे, कोणत्या दिशेकडे जात आहे, असे संपूर्ण वर्णन हे प्रत्येक वर्षी आपल्याला पंचांगामध्ये बघायला मिळत असते. संक्रांती देवीने कोणते वस्त्र परिधान केलेले आहे, देवीचे वाहन काय, त्याला देखील फार महत्त्व असतं. हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाची साडी किंवा त्या रंगाचे वस्त्र कापड आपण या दिवशी परिधान करू नये असे सांगितलं जातं. तरी ही पद्धत फार पूर्वीपासून चालत आलेली आहे.
संक्रांत जवळ आले की प्रत्येक महिलांनी ही चर्चा असते की यंदा संक्रांत नेमकी कशावर आलेली आहे, कोणता रंग आपल्याला यावर्षी वर्ज्य करायचा आहे. यंदा बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 म्हणजे शके 1946 पासून कृष्ण रोजी दुपारी 2:49 सूर्य मकर राशीत प्रवेश करेल. त्यामुळे पुण्यकाळ दुपारनंतर सुरू होईल. पूजेचा शुभ मुहूर्त दुपारी 2:49 ते संध्याकाळी 5:45 असेल. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन हे वाघ असून उपवाहन घोडा आहे. ते पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गादा घेतलेले आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेले आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे. भूषणार्थ मोती धारण केला आहे. व वार नाव नक्षत्र नाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे. वायव्य दिशेस पाहत आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावरती आलेली आहे. संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. ती वाघावर बसून येणार आहेत. यामुळे यावर्षी संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी आपण चुकून देखील नेसायची नाही. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. सर्व देवकार्यामध्ये हा रंग वापरला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळ्या रंगाच्या कपड्यांना पितांबर असे देखील म्हटले जाते. कोणत्याही प्रकारच्या मांगलिक कार्यामध्ये पिवळा रंग हा जास्त प्रमाणामध्ये वापरला जातो. तसेच पूजेमध्ये सुद्धा पिवळा रंग खूप शुभ मानला जातो. पिवळा रंग हा सूर्यदेव, मंगळ आणि बृहस्पती यांसारख्या ग्रहांचे प्रतिनिधित्व करतो. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना देखील अतिप्रिय आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्याने आपला गुरुग्रह हा मजबूत होत असतो. भगवान विष्णूचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच सौभाग्यातील दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळदी कुंकू. त्यामधील हळद, जी आपल्याला हळदीला जेवढं महत्त्व आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला आहे. त्यामुळे पिवळा रंग हा खूप शुभ मानला जातो. यावर्षी मकर संक्रांत जी आहे ती पिवळ्या रंगावरती आलेली आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकून देखील नेसायची नाही. पण त्याऐवजी तुम्ही हिरव्या रंगाची साडी नेसू शकता, कारण की हिरवा रंग हा सौभाग्याचा रंग मानला जातो. ज्याची पहिली मकर संक्रांत आहे अशा मुलींनी हिरव्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करावा, कारण की नवीन लग्न झालेल्या मुलींसाठी जेव्हा लग्न होते तेव्हापासून ते प्रत्येक सणावाराला, याशिवाय साखरपुड्याला असो, लग्नात असो किंवा कोणत्याही सणावाराला अगदी डोहाळे जेवणापर्यंत आपण हिरव्याच रंगाची साडी देत असतो. हिरव्या रंगाची साडी शक्य असेल तर तुम्ही नेसू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला लाल रंगाची, गुलाबी रंगाची, केशरी रंगाची साडी नेसू शकता. निळ्या जांभळ्या रंगाची सुद्धा साडी आपण परिधान करू शकता. याशिवाय तुम्ही या दिवशी काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता, कारण की मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की या सणाला आपण आवर्जून काळ्या रंगाचे कपडे वस्त्र परिधान करत असतो, कारण की या रंगामध्ये डार्क कलरच्या रंगामध्ये उष्णता असते, जास्त प्रमाणात उष्णता शोषून घेण्याची क्षमता असते. कारण की संक्रांतीला हा सण पौष महिन्यामध्ये येत असतो आणि या महिन्यामध्ये थंडी भरपूर प्रमाणामध्ये असते आणि मकर संक्रांतीला आपण जर का काळ्या रंगाचे कपडे परिधान केले तर नक्कीच आपले शरीर हे उबदार राहते. त्यासाठी काळ्या रंगाचे कपडे देखील तुम्ही परिधान करू शकता, परंतु पिवळा रंग हा आपल्याला यावर्षी पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांत आलेली आहे, तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकून देखील परिधान करायचे नाही. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की यावर्षी पिवळ्या रंगावरती संक्रांत आली कारणाने आपण हळदी कुंकू लावावे का, तर हळद लावावी का? तर हळद ही पिवळ्या रंगाची असते तरी देखील आपण हळद लावू शकतो, कारण की देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. त्यासाठी केशराचा जो टिळा आहे तर तो आपल्याला लावायचा नाही आणि आपण पिवळ्या रंगाची हळद वापरली तरी काहीही हरकत नाही. आपल्याला पिवळा रंग जो आहे तर तो वर्ज्य करायचा आहे. देवीने केशराचा टिळा लावलेला आहे. आपला कोणता साज शृंगार हा कंप्लीट होत आहे, तर सोन्याचे दागिने देखील आपण पिवळ्या रंगाचे असतात, तर मकर संक्रांतीला सोन्याचे दागिने घालावे का असा प्रश्न देखील बरेच जण विचारतात. तर दागिने तुम्ही घालू शकता, कारण की हळदीच्या दागिन्यांचा हे कलर जरी पिवळा असला तरी देखील फक्त आपल्याला वस्त्राचा जो रंग आहे तर तो पिवळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. सोन्याचे दागिने हळद तुम्ही वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांतीला संक्रांती देवीने मोती धारण केला आहे, यासाठी तुम्हाला मोत्याचे दागिने जे आहेत तर ते दागिने वापरायचे नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही सोन्याचे दागिने वापरू शकता. यावर्षी संक्रांती देवी निवासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे, त्यासाठी आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा अजिबात घालायचा नाही. त्या व्यतिरिक्त तुम्ही गुलाब, शेवंती, मोगरा, अबोली अशा फुलांचा गजरा घातला तर काहीही हरकत नाही. फक्त आपल्याला जाईच्या फुलांचा गजरा हा वर्ज्य करायचा आहे. हातामधील बांगड्या घालत असताना आपण यावर्षी जेव्हा मकर संक्रांतीला बांगड्या घालून पिवळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या नाहीत, तुम्ही हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या आवर्जून घाला. मकर संक्रांतीला बांगड्या घालत असताना हिरव्या काचेच्या बांगड्यासोबत लाखेची बांगडी देखील, लाखेचा चुडा घालण्याचे देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शक्य झाल्यास बाकीची एक एक बांगडी का होईना तुम्ही नक्की घालायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी देखील काचेच्या हिरव्या बांगड्या घाला. तुम्ही जर प्लॅस्टिकच्या बांगड्या घातल्या तर घरामध्ये दारिद्र्य येऊ शकते, त्यासाठी कुचक्या बांगड्या असतील काचेच्या तर ते लगेच हातापासून काढून टाका. अशी चढती बांगडी आपल्याला घालायची आहे. बांगड्यांचे हे नियम देखील आपल्याला मकर संक्रांतीला पाळायचे आहेत. एका हातामध्ये 6 तर दुसऱ्या हातामध्ये 7 अशा बांगड्या घाला. या दिवशी देवीने संक्रांती जी आहे ती पायस भक्षण केले आहे. पायस म्हणजे खीर. स्त्रिया या दिवशी खीर आपल्याला चुकून देखील खायची नाही. कोणतीही खीर या दिवशी खाऊ नका, कारण देवी जे करत आहे तर ते आपण करू नये असे सांगितलं जातं. त्यासाठी पायस भक्षण करत आहे म्हणजे खीर खात आहे, त्यासाठी या दिवशी आपल्याला खीर घरामध्ये बनवायची नाही किंवा घरामध्ये आपल्याला खीर जी आहे तर ती खायची देखील नाही.
थोडक्यात काय तर मकर संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र घालायचं नाही. या व्यतिरिक्त इतर रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. हळद वापरू शकता, सोन्याचे दागिनेसुद्धा तुम्ही वापरू शकता, परंतु आपल्याला केशराचा टिळा लावायचा नाही, मोत्याचे दागिने घालायचे नाहीत. बांगड्या घालत असताना आपल्याला पिवळ्या रंगाच्या बांगड्या किंवा मेटलच्या प्लॅस्टिकच्या बांगड्या घालायच्या नाहीत. या व्यतिरिक्त तुम्ही इतर बांगड्या घालू शकता. गजरा घालत असताना जाईच्या फुलाचा गजरा वापरायचा नाही. मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे ही कामे करायची नाहीत. या दिवशी मोठ्यांचा अपमान होईल असे कार्य आपल्याला चुकून देखील करायचे नाही. या दिवशी आपल्या घरामध्ये मांसाहार चुकून देखील बनवू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही नवीन भांडी, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने यांचे दान करू शकता. संक्रांतीचं फळ या दिवशी काय आहे तर यावर्षी संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत तर त्या वस्तू महाग होतील व संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. बुधवार 14 जानेवारीला संक्रांत हा सण साजरा केला जाईल. तर गुरुवार 15 जानेवारी रोजी करिदिन म्हणून किंक्रात हा सण साजरा केला जाईल. फार वर्षापूर्वी शंकरासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास देत होता. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप धारण केले. या संक्रांती देवीने शंकरासूर नावाचा राक्षसाला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रात या करी नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याला आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रात म्हणून साजरा केला जातो. पंचांगामध्ये हा सण करिदिन म्हणून देखील ओळखला जातो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही किंवा या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे देखील सांगितले जाते. किंक्रातीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. फेर कचरा काढण्यासाठी वेणी घालावी असे देखील सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करताना अशा काही प्रथा देखील किंक्रातीला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याची देखील प्रथा आहे. किंक्रातीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये, लांबचा प्रवास करू नये, देवाची पूजा करून गोडाधोडाचा नैवेद्य, गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरामध्ये वादविवाद करू नये, मन शांत ठेवा, शांतचित्त ठेवून सर्वांनी आदराने वागावे, कुलदेवतेचा व देवाचे पूजन नामस्मरण करावे, नामजप करावा, हीच काही कामे करावीत. तिच्या किंक्रातीच्या दिवशी ही कामे आवर्जून करावीत. 2025मध्ये 13 जानेवारीला मंगळवारी भोगी हा सण साजरा केला जाईल. भोगी शब्द भुंज या धातापासून बनला आहे. याचा अर्थ खाणे किंवा उपभोगणे. भोगी हा आनंदाचा उपभोगाचा सण म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पीक पिकवावे म्हणून प्रार्थना केली जाते अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्याला शेतातून अशी पिकं काढत राहून आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा प्राण्यांची भूक भागवत राहावा अशी देखील प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते.
हे ऋतूमध्ये या दिवसामध्ये शेतामध्ये धनधान्य भरलेलं असते, त्यामुळे आहारातही त्याचा तितकाच चविष्ट पद्धतीने वापर केला जातो. म्हणून या दिवशी भोगीचं स्पेशल मिक्स भाजी तयार केली जाते. महाराष्ट्रात काही ठिकाणी या भाजीला खेंगाट असे देखील म्हटले जाते. या दिवसात उपलब्ध असणाऱ्या अनेक शरीरात उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थांचे यामध्ये समावेश केला जातो. तीळ लावलेली बाजरीची भाकरी, खरडा, सर्व शेंग भाज्या, पावट्याचे दाणे, वांगी, बटाटा अशा सर्व भाज्यांचे मिक्स भाजी करून खाल्ली जाते. असा हा भोगीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू साजरे केले जाते. घरात बाळ जन्माला आल्यानंतर येणाऱ्या पहिल्या संक्रांतीचे खूप महत्त्व असते. या दिवशी लहान मुलांना बोरनाण घातलं जातं. परंपरेनुसार ज्या मुलीचे नुकतेच लग्न झालेले आहे म्हणजेच नवविवाहितेला हलव्याचे दागिने घालून सजवतात. त्याचप्रमाणे लहान मुलांनासुद्धा काळे कपडे घालून हलव्याचे दागिने घातले जातात. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्या संक्रांतीला बोरनाण घातलं जातं. या शिशु संस्काराची व्याख्या म्हणजे लहान मुलांना उत्तम आरोग्य लाभ आहे म्हणून बोरनाण घालण्याची पारंपरिक पद्धत आहे. संक्रांतीनंतर ऋतूमध्ये बदल होताना जाणवतो. बाळाच्या शरीरातल्या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून बोरनाण घातलं जातं. या कार्यक्रमात लहान मुलांना आमंत्रित केलं जातं. त्याच्या डोक्यावरून उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा, बोरं, हरभरा, करवंद असे हळूवार हे फळे टाकली जातात. या वस्तू खाली पडतात बघून मुलं ती वेचून खातात. अशातच त्यांना नवीन फळे खाण्याची सवय लागते, सोपे होते. मुलांनाही फळ खाल्ल्यामुळे बदलत्या वातावरणात शरीर सुदृढ राहण्यास बळ मिळते. संक्रांतीच्या दिवसापासून रथसप्तमीपर्यंत आपल्याला आपल्या सोयीप्रमाणे कोणत्याही दिवशी बोरनाण करता येते. त्याला कोणत्याही मुहूर्ताची गरज नसते. या कार्यक्रमात बाळाला घालण्यासाठी काळ्या रंगाचा ड्रेस निवडावा, हलव्याचे दागिने घालावेत ज्यात तिळाचा वापर केलेला असतो. तसेच लुटण्यासाठी मुरमुरे, बत्तासे, बोरं, करवंद, तिळगुळ, फुटाणे, ऊसाचे तुकडे, हरभरा आणावे. सध्या लोक त्यामध्ये बिस्किट, चॉकलेट देखील समावेश करतात. तसेच शास्त्रामध्ये बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना याबद्दल त्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारे फळं मुलांना खायला घातली जातात. त्यांना मजा यावी म्हणून अशी फळे वेचून खाण्याची संधी त्यांना दिली जाते. म्हणूनच यामध्ये बोरं, ऊसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा याचा देखील समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुले वेचून खातात आणि त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर हे सुदृढ बनते, असे शास्त्रीय कारण देखील यामागे असावे. हल्ली यामध्ये चॉकलेट, गोळ्या, बिस्किट यांचा देखील समावेश करण्यात येत असतो. वरील व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.